होता. फोर विंडोच्या माध्यमातून आपण पाहूयात की आजच्या या भ्याड हल्ल्यापूर्वी मात्र काय काय घटना संपूर्ण देशभरामध्ये घडलेल्या होत्या. फोर विंडोच्या माध्यमातून आपण पाहूयात की काय काय नेमकं घडलेलं होतं. तर एका बाजूला सगळ्यात मोठी घटना दिल्लीतील स्फोटासंदर्भातली. दिल्लीतल्या या स्फोटामध्ये आतापर्यंत 10 जणांचा मृत्यू झालेला आहे, तर 30 पेक्षा जास्त जण यामध्ये जखमी झालेले आहेत. मात्र तत्पूर्वी 7 नोव्हेंबर 2025ला विषाद्वारे दहशतवादी हल्ल्याचा कट गुजरातमध्ये उधळण्यात आलेला होता. गुजरातमध्ये झालेल्या कारवाईमध्ये ही संपूर्ण माहिती समोर आलेली होती. त्यानंतर इसिसच्या दहशतवाद्यांना अटक करण्यात आलेली होती. ती तारीख होती 9 नोव्हेंबर आणि दिल्लीमध्ये ही सर्वात मोठी कारवाई करण्यात आलेली होती. त्यानंतर 10 नोव्हेंबरला डॉक्टर्सच्या खोलीमध्ये 300 किलो RDX आढळून आलेलं होतं. फरीदाबाद जो दिल्लीपासून केवळ 1 तासाच्या अंतरावरती असलेला परिसर आहे, त्या ठिकाणी 350 किलो RDX जप्त करण्यात आलेलं होतं. आणि त्यानंतर दिल्लीमध्ये आज 6:52 घडलेली सर्वात मोठी घटना, दिल्लीसह संपूर्ण देशभराला हादरवून टाकणारी, ज्या ठिकाणी एका चालत्या गाडीमध्ये स्फोट झालेला होता आणि स्फोटानंतर मात्र आजूबाजूच्या परिसरामध्ये सर्वात जास्त जणांचा मृत्यू झालेला आहे. उमेश, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येतो. चार ठिकाणी गेल्या 7 तारखेपासून 10 तारखेपर्यंत झालेली कारवाई आणि आज झालेली घटना, बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये स्लीपर सेल अनेक ठिकाणी कार्यरत होते का? पोलिसांनी अलर्ट दिलेला होता, केंद्रीय यंत्रणांनी देखील अलर्ट दिलेला होता आणि त्यानंतर घडलेली ही संपूर्ण सगळ्यात मोठी घटना आपण दिल्लीमध्ये यावेळेला पाहतोय. फॉरेन्सिक टीम, त्यानंतर NIA त्या ठिकाणी दाखल झालेला आणि त्यांच्याकडून तपास यंत्रणा अधिकची माहिती घेतीलच. मात्र या सगळ्या घटना पाहिल्यानंतर मुंबई तर अलर्टवरती आहे, देशभरातील अनेक मेजर सिटीज यावेळेला अलर्ट मोडवरती गेलेल्या आहेत. उमेश
अरे नाही, तो चाय गाडीत ठेव तिथे.
उमेश यांच्याकडून अधिकची माहिती घेण्यापूर्वी ज्यावेळेला दिल्ली परिसरामध्ये लाल किल्ला परिसर आहे, जो लाल किल्ल्यापासून 800 मीटर अंतरावरती आज झालेला सर्वात मोठा स्फोट आणि संपूर्ण यंत्रणा त्या ठिकाणी हादरलेली आहे. स्फोटानंतर दिल्ली आणि मुंबईसह अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये अलर्ट यावेळेला घोषित करण्यात आलेला आहे. तर सर्वच यंत्रणा अलर्टवरती गेल्यानंतर मुंबईमध्ये आपण जसं पाहिलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरामध्ये देखील पोलीस अलर्ट मोडवरती गेलेले होते. ज्या ठिकाणी दिल्लीमध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे, किती गाड्यांचं नुकसान झालेलं आहे हे दाखवण्यासाठी ही दृश्य पुरेसे आहेत. ही पाचवी गाडी आपण यावेळेला दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. अशा प्रकारे पाठोपाठ 6, 7 तर तब्बल 10 पेक्षा जास्त गाड्या या ठिकाणी क्षतिग्रस्त असल्याचं देखील कळत आहे. चेतन ननावरे आपले प्रतिनिधी यावेळेला आपल्यासोबत पुन्हा एकदा जोडले गेले आहेत. चेतन, खरं तर अतिशय सेन्सिटिव्ह परिसर असलेल्या गेटवे ऑफ इंडिया परिसरामधून आपल्याला उमेश यांनी माहिती दिलेली होती की लगेचच सर्व यंत्रणा त्या ठिकाणी अलर्ट मोडवरती गेलेल्या आहेत. जे पर्यटक जर त्या ठिकाणी असतील तर त्यांना हा परिसर रिकामा करण्यास सांगण्यात आलेलं होतं. खरं तर खबरदारीचा उपाय म्हणून या सर्व घटनांकडे आपण यावेळेला पाहतोय. मात्र दिल्लीतून येणारी सर्वात मोठी बातमी आणि ती म्हणजे 10 जणांचा मृत्यू आणि 30 पेक्षा जास्त जण जखमी असल्याचं कळतंय. आज फरीदाबादमध्ये सर्वात मोठी कारवाई करण्यात आलेली होती. RDX त्या ठिकाणाहून जप्त करण्यात आलेला होता आणि तिथून 1 तासाच्या अंतरावर असलेली दिल्ली पूर्णपणे हादरलेली आहे. काय एक्स्ट्रा माहिती यावेळेला आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमधून तुम्ही आपल्या प्रेक्षकांसोबत जोडला गेलेला आहात. चेतन.
निश्चितच विशाल सर, आता आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आता आपण पाहत आहोत की पोलीस बंदोबस्त जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. मग महाराष्ट्र पोलीस असेल किंवा RPF असतील यांच्या माध्यमातून हा खडा पहारा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. प्रत्येक प्रवाशाची बॅग आहे, जे संदिग्ध सामान वाटत आहे त्याची तपासणी केली जात आहे. काही वेळापूर्वीच आपण पाहिलेलं होतं श्वान पथकाच्या मदतीने देखील या ठिकाणी ही तपासणी सुरू होती आणि स्वतः या ठिकाणी जे पोलीस महानिरीक्षक आहेत सेंट्रल रेल्वेचे ते सुद्धा या ठिकाणी झाडाझडती घेण्यासाठी उतरलेले होते. आणि आता प्रवाशांना घाबरून जाऊ नका, मात्र खबरदारी घ्या अशा जे आवाहन आहे ते रेल्वे पोलिसांकडून केलं जात होतं. आणि इतकंच नाही तर रेल्वे प्रशासनानेही प्रवाशांना आता आवाहन केलेलं आहे की दिल्लीच्या या स्फोटानंतर कुठल्याही प्रकारची घाबरण्याची गरज नाहीये, मात्र सतर्क राहावं. आपण स्वतः काही वरिष्ठ पोलीस निरीक्षक या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया की नेमकं त्यांनी कशा प्रकारे खबरदारीचं आवाहन केलेलं आहे. संभाजी कटारे सर आपल्यासोबत आहेत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत ते. सर, काय सांगाल, काय खबरदारी घेतली जाते, कशा प्रकारे बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे?
बंदोबस्त हा सदैव रेल्वे स्थानकाला वरिष्ठांच्या आदेशानुसार लावलेला तैनात केलेला असतो. मुंबई रेल्वेमध्ये CST ही एक रेल्वे स्थानक गर्दीचं स्थानक आहे. हेतून अनेक लोक प्रवास करत असतात. ह्या प्रवाशांच्या सुरक्षेसाठी मुंबई रेल्वे पोलिसांकडून योग्य ते पॉईंट वाईज आणि सेक्टर वाईज बंदोबस्त लावला जातो. याच्याचबरोबर आमचे GRP बरोबर RPF देखील त्याच प्रमाणामध्ये बंदोबस्त करता आणि सुरक्षेकरता हजर असते. दोन्ही RPF आणि GRPकडून योग्य ते पॉईंट वाईज, सेक्टर वाईज आणि दिलेल्या एरिया वाईज सर्चिंग केलं जातं. अशा कधी घटनेची माहिती मिळते किंवा अफवाची माहिती मिळते त्यावेळेस देखील सर्व ताकदीनं किंवा सर्व एस्टिमेट यूज करून ही खात्री केली जाते. कुठल्याही कसल्याही प्रकार नाही लोकांनी.
चेतन, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येतो. केंद्रीय गृहमंत्री बोलतात.
सुभाष मार्ग ट्रैफिक सिग्नल पर i20 Hyundai गाड़ी में एक ब्लास्ट हुआ है।
ब्लास्ट के कारण आसपास की कुछ गाड़ियां और कुछ मार्ग पर जा रहे लोग भी इंजर्ड होने के समाचार हैं. प्राथमिक सूचना जो मिली है उसमें कुछ लोग हताहत भी हुए हैं. ब्लास्ट की सूचना आते ही 10 मिनट में Delhi crime branch, Delhi special branch की टीमें स्पॉट पर पहुंची है. एनएसजी और एनआईए की टीम एफएसएल के साथ अभी गहन जांच करने का शुरू किया है. आसपास के स्थान के सभी सीसीटीवी कैमरा और बाकी सब चीज़ों की जांच के आदेश दे दिए गए हैं. मेरी सीपी दिल्ली से भी बात हुई है, स्पेशल ब्रांच के इंचार्ज से भी बात हुई है. सीपी दिल्ली और स्पेशल ब्रांच के इंचार्ज स्पॉट पर मौजूद हैं. हम सभी संभावनाओं को तलाश रहे हैं और सभी संभावनाओं को ध्यान में रखकर इसकी गहन जांच की जाएगी. सभी ऑप्शन की तुरंत जांच होकर नतीजा जो आएगा, जांच हम जनता के सामने रखेंगे. मैं कुछ ही देर में स्पॉट पर भी जा रहा हूं और अस्पताल में भी मैं तुरंत जाऊंगा.
तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या संपूर्ण घटनेमध्ये नेमकं काय घडलेलं आहे याची माहिती विविध यंत्रणांकडून घेतलेली आहे. मात्र हा जो परिसर होता लाल किल्ला परिसर आणि त्या ठिकाणी झालेल्या स्फोटासंदर्भातला अलर्ट मिळाल्यानंतर आणि घडलेल्या स्फोटानंतर तातडीनं 10व्या मिनिटाला सर्व यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली असल्याची माहिती त्यांनी स्वतः यावेळेला टेलिव्हिजनवरती आपण पाहिलेली होती. मेट्रो स्टेशनच्या गेटवरती झालेल्या स्फोटानंतर मात्र दिल्लीत ज्या परिसरामध्ये ही संपूर्ण दुर्घटना घडलेली आहे त्या ठिकाणचे CCTV आणि तपास यंत्रणांच्या हाती येत असलेली सगळी माहिती घेऊनच लवकरात लवकर या भ्याड हल्ल्यामागं नेमका कुणाचा हात आहे हे शोधून काढलं जाणार असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यावेळेला बोलताना आपण पाहिलेलं होतं, ऐकलेलं होतं. दिल्लीतल्या लाल किल्ला परिसरामध्ये झालेल्या स्फोटानंतर तातडीनं त्या ठिकाणच्या सगळ्या यंत्रणांना अलर्ट देऊन संपूर्ण परिसर सील करण्यात आलेला होता आणि या संपूर्ण परिसरामधील सगळ्याच गोष्टींची तपासणी केली जाईल. कुणी हा स्फोट घडवून आणलेला आहे, का हा स्फोट घडलेला आहे, स्फोटामागचं नेमकं कारण काय हे शोधण्यासाठी सगळ्याच यंत्रणा आता कामी लागलेल्या आहेत.
10 मिनट में Delhi crime branch, Delhi special branch की टीमें स्पॉट पर पहुंची है. एनएसजी और एनआईए की टीम एफएसएल के साथ अभी गहन जांच करने का शुरू किया है.
आसपास के स्थान के सभी सीसीटीवी कैमरा और बाकी सब चीज़ों की जांच के आदेश दे दिए गए हैं। मेरी सीपी दिल्ली से भी बात हुई है, स्पेशल ब्रांच के इंचार्ज से भी बात हुई है। सीपी दिल्ली और स्पेशल ब्रांच के इंचार्ज स्पॉट पर मौजूद हैं। हम सभी संभावनाओं को तलाश रहे हैं और सभी संभावनाओं को ध्यान में रखकर इसकी गहन जांच की जाएगी। सभी ऑप्शन की तुरंत जांच होकर नतीजा जो आएगा, जांच हम जनता के सामने रखेंगे। मैं कुछ ही देर में स्पॉट पर भी जा रहा हूं और अस्पताल में भी मैं तुरंत जाऊंगा।
ही घटना घडलेली आहे त्या ठिकाणी आपण थोड्याच वेळात जाणार असल्याचं खुद्द अमित शहा यांनी सांगितलेलं आहे. तर स्फोटानंतर दिल्ली आणि मुंबईतही हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. घटनास्थळी जाऊन त्याचा आढावा घेणार असल्याचं ते
जो हमारे थाना प्रभारी हैं और बाकी जो हमारे चौकी प्रभारी हैं, अन्य जो हमारी फोर्सेज हैं, उनके द्वारा जो भी यहाँ पर टू व्हीलर्स और फोर व्हीलर्स निकल रहे हैं, उनकी सघन चेकिंग की जा रही है. इसके अतिरिक्त जो भी हमारे वाइटल इंस्टॉलेशंस हैं, जो हमारे इम्पोर्टेंट जो धार्मिक स्थान हैं, बस स्टेशंस हैं, रेलवे जो हमारे स्टेशंस हैं और अन्य जो इम्पोर्टेंट स्थान हैं, उन सभी पर भी चेकिंग कराई जा रही है संदिग्ध वाहनों और व्यक्तियों की. इसमें हमारी BDDS और AS check की टीम्स प्लस डॉग स्क्वाड की टीम्स को भी एक्टिव किया गया है. जो हमारे इंटेलिजेंस के जो हमारे ऑफिसर्स हैं, उनको भी एक्टिव किया गया है. सभी अधिकारियों को ये निर्देश दिए.